नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुक्यातील रिंग रोड बाधित शेतकऱ्यांच्या तक्रारी सोडवण्यासाठी प्रांत अधिकारी सुरेंद्र नवले आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तहसील कार्यालय वडगाव मावळ येथे आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सुमारे 74 शेतकऱ्यांनी त्यांच्या तक्रारी दाखल केल्या असून त्यापैकी बहुतांश निकाल तात्काळ देण्यात आले असून उर्वरित शेतकऱ्यांना येत्या 8 दिवसात निकाल देण्यात येईल. मावळ तालुक्यातून जात असलेल्या रिंग रोडमुळे अनेक शेतकरी बाधित झाले असून बहुतांश शेतकऱ्यांना रिंग रोडचा मोबदला भेटला असून अनेक गावामध्ये शेतकऱ्यांमध्ये आपापसात मतभेद असल्याने अद्याप मोबदला मिळाला नाही. मोबदला देण्याचा अवधी उलटून गेल्याने अनेक शेतकऱ्यांना 25% कपात करून मोबदला देण्यात येणार होता. ही बाब मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या लक्षात आल्याने त्यांनी शेतकऱ्यांनी प्रांत अधिकारी यांची बैठक बोलावून शेतकरी यांच्या तक्रारी जाणून घेतल्या आणि शेतकऱ्यांना आपले नुकसान होऊ नये म्हणून आपापसातील वाद मिटवण्याची सूचना करून प्रांत अधिकारी यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी 8 दिवसाची मुदत वाढ करून घेतली. ज्या गावांमध्ये सक्तीचे भूसंपादन राबवण्यात आले त्यामध्ये आता काही बदल करता येणार नसून वडगाव, कातवी, आंबी, सुदुंबरे, सुदवाडी आणि इंदोर या गावांमध्ये सक्तीचे भूसंपादन सुरू झालेले नाही. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी येत्या 8 दिवसात आपले नुकसान टाळण्यासाठी कौटुंबिक वाद हा सामंजस्याने मिटवण्याबाबत आवाहन करण्यात आले. ज्या शेतकऱ्यांचे वाद न्यायप्रविष्ट आहेत त्याबाबत आज निर्णय घेण्यात आलेला नसून त्यासाठी पुढील 8 दिवसांचा कालावधी वाढवून मिळण्याबाबत प्रशासनास यावेळी विनंती करण्यात आली. तसेच वडगाव आणि नानोली भागातील कातकरी बांधवांची घरे रिंगरोडमध्ये बाधित झाली असून त्यांनाही त्या बदल्यात मोबदला देण्याबाबत सूचना यावेळी करण्यात आल्या. ह्या बैठकीस प्रांताधिकारी श्री सुरेंद्र नवले साहेब, उपअभियंता सर्व बांधकाम श्री धनराज दराडे साहेब, भूमी अभिलेख उपअधीक्षक सौ पल्लवीताई पिंगळे, उपअभियंता MIDC Shri Vitthal Rathod साहेब उपस्थित होते. Maharashtra Live 1 साठी सचिन शिंदे, वडगाव मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.